रामकृष्ण हरी. आपण आज पंढरपूर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण ज्या चंद्रभागेचं दर्शन घेतो, ही चंद्रभागा मैया कुठनं उगम पावली आणि याच्या आधी तिचं काय नाव आहे हे आपल्याला माहीत आहे का? तर ऐका. हिचा उगम भगवान शिवजी यांच्या चरणाशी झालेला आहे. तो भीमाशंकर या डोंगरावरती झालेला आहे आणि या ठिकाणी उगम पावलेली ही भीमा पुढे प्रवाहित झाली आणि प्रवाहित झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी अनेक प्रवाहांना आपल्यामध्ये समाविष्ट करत करत ज्यावेळेस ही सेल पिंपळगाव या गावाच्या जवळ येते, त्या ठिकाणी ती आपल्यामध्ये भामा या नदीचा प्रवाह आपल्यामध्ये समाविष्ट करून पुढे ही परत प्रवाहित होत होत तुळापूर या ठिकाणी येते आणि तुळापूरला इंद्रायणी आणि भीमा यांचा संगम आहे. या ठिकाणावरनं पुन्हा प्रवाहित होत होत हीच भीमा पुढे टेंभुर्णी या गावाच्या शेजारी असलेलं नरसिंगपूर या ठिकाणावरती भीमेचा आणि निरेचा संगम आहे आणि या संगमांना आपल्यासोबत घेतलं आणि पुन्हा ती ज्यावेळेस पवित्र अशा पंढरपूरमध्ये येते आणि पंढरपूरमध्ये आल्याच्या नंतर ही भगवान पांडुरंग परमात्म्याच्या चरणाशी असलेल्या चंद्रभागा सरोवरामध्ये प्रविष्ट होते आणि चंद्रभागा या सरोवरामध्ये प्रविष्ट झाल्यामुळं तिला त्या ठिकाणी चंद्रभागा नाम प्राप्त होतं आणि हे नाव प्राप्त झाल्याच्या नंतर या ठिकाणी ही अनेक जीवांचं पाप ताप नाश करते. माऊली ज्ञानोबारायांच्या उक्तीप्रमाणे फेडीत पाप ताप पोखीत तिरीचे पादप समुद्रा जाय आप गंगे जैसे. आणि म्हणून ही या ठिकाणी अनेक जीवांचा काय करते तर उद्धार करते. आणि उद्धार केल्याच्या नंतर दुसरं एक असं वर्णन आलेलं आहे, या ठिकाणी चंद्रभागेचं दर्शन जरी झालं तर काय होते तर त्या जीवाचे पाप नाहीसे होतात, नष्ट होतात. म्हणून चंद्रभागेचं पंढरपुरामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि भगवान पांडुरंग परमात्मा हिच्या तीरावरती स्वयंभू आलेले आहेत. स्वतः या ठिकाणी भगवान पांडुरंग परमात्म्याला त्यांचे जे एकनिष्ठ भक्त आहेत पुंडलिकराय, या पुंडलिकरायांनी आपल्या आईवडिलांची सेवा केली. आईवडिलांची सेवा केल्याच्या नंतर भगवान पांडुरंग परमात्मा त्याच्या सेवेनं प्रसन्न झाले आणि सेवेनं प्रसन्न झालेल्या या पुंडलिकाच्या मागे येऊन पुंडलिकाला आवाज दिला की ही पुंडलिका, मी तुझ्यावर प्रसन्न झालेलो आहे आणि प्रसन्न झाल्यामुळं तुला काय पाहिजे ते माग. आणि याच पुंडलिकानं भगवान परमात्म्याला वर मागितला. मूढ पापी जैसे तैसे उतरी कासे लावूनी. भगवान परमात्म्याला त्यांनी वर मागितला की देवा, या ठिकाणी आलेला जो भक्त आहे तो मूढ असू दे, पापी असू दे, दुष्ट असू दे, दुर्जन असू दे, पण या ठिकाणी आल्याच्या नंतर या पंढरपुरामधला जो विधी आहे जो पूर्ण पार करेल, पूर्ण करेल, त्या जीवाचा तू काय कर, उद्धार कर.